मित्रांनो, जर उन्हाळ्यात शेळ्या गाभण घातल्या तर काय काय प्रॉब्लेम होऊ शकतात याच्याविषयी तुम्हाला फुल माहिती देणार आहे. मुद्दा म्हणजे हेच की जेव्हा आपल्या शेळ्या माझावर येतात तेव्हा भरपूर प्रमाणात आवाज काढून बोंबलतात, हे करतात. पण शेळ्या गाभण घालण्याचा योग्य काळ कोणता आणि शेळी गाभण कोणत्या महिन्यात घालावी जेणेकरून आपली करडे जे आहेत पिल्ले ते अशा प्रकारचे चांगले होतात. तर मित्रांनो, याच्याविषयी डिटेल माहिती व्हिडिओमध्ये द्यायलो, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. मित्रांनो, आता ह्या दोन शेळ्या आहेत आपल्या आणि तिकडे काय येतं तर ह्या शेळ्यांना गावरान शेळ्या आहेत प्युअर, तरी पण आपण ह्या शेळ्या आता मध्ये म्हणजे आता चालू महिना आहे या महिन्यामध्ये गाभण घालणार नाहीत. कारण की आता जर घातल्या तर महिन्या आपल्या शेळ्या भर जेव्हा धुवाधार पाऊस असते आणि शेळ्याला खायला चारा असते पण शेळ्या खाऊ शकत नाहीत आणि शेळ्याचं प्रोटीन जे असतं ते बी होऊ शकत नाही आणि शेळ्याला दूध बी येत नाही. हां, अशा प्रकारे शेळ्या जणतात त्या टायमाला आणि त्या टायमाला शेळ्या येल्यानंतर आपले खूपच नुकसान होऊ शकते. कारण की जी शेळी 3 पिले देते ती 2च देते आणि 2 दिल्यानंतर ते बी वाचू शकत नाहीत, गॅरंटी नसते. त्याच्यामुळं आपल्याला खूपच नुकसान होऊ शकते. आणि आता आमच्या ह्या 3-3 पिले देणार आहेत त्या 2 बी देऊ शकत नाहीत. आणि हे पहा, आता ह्या ज्या लेवलचे बकरे आहेत हे 2-2 अडीच महिन्याचे या लेवलचे बी होऊ शकत नाहीत, ते जागीच दुबळे होतात आणि त्याची मरतूक बी होऊ शकते. कारण की पावसाळ्यात आपण कितीही काळजी घेतली तरी शेळ्याची बराबर सोय होऊ शकत नाही. त्याच्यामुळं आपण आता केव्हा शेळ्या गाभण घालायच्या याच्याविषयी सांगणार आहोत. तर मित्रांनो, आता मे महिन्यामध्ये लास्टच्या आठवड्यामध्ये जर तुमच्या शेळ्या गाभण घ्या तर खूपच चांगलं आहे. आणि तेव्हा नाही गेल्या जेव्हा आखाड तोंडीचा पहिला पाऊस पडते जूनमध्ये आपल्या पेरणी चालू होती तेव्हा शेळ्या तुमच्या गाभण घ्या तर त्याच्याहून चांगलं आहे. कारण की तेव्हाच्या शेळ्या बराबर पोळ्याजवळजवळ येतात, म्हणजे की पोळ्याच्या नंतर आपला पाऊस कमी होत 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 जात असते आणि पोळ्याला शेळी येल्यानंतर बकऱ्यांना खायला असते, शेळ्यांना खायला असते, वडे बडे समजे झाडं गिडं हिरवेगार असतात. आता पहा उन्हाळा लागला आहे, समजा खायचं संपलेलं आहे. तुमचं जरी खायला घरी असलं तरी पण तुमच्या शेळ्यांना करडी जर पावसाळ्यात दिली पिले तर ते पिले असे नाही मेले तर आजाराने डबल ते मच्छरांनी यांनीच मरून जातात. त्याच्यामुळं आपण अशी नियोजनपूर्व शेळीपालन करून पैसे कमवायचे, जेणेकरून तुम्हाला जर आबडधोबड कवा बी शेळी बोंबली आणि माझ्यावर तुम्ही शेळी गाभण घातली असं केलं तर तुमचं खूपच नुकसान होऊ शकते. शेळी पालनात मित्रांनो नियोजन असल्याशिवाय कोणतीच गोष्ट म्हणजे नियोजन असल्याशिवाय शेळीपालन करूच नाही. कारण की जर शेळीपालन बिना नियोजनाचं केलं तर आपल्याला खूप नुकसान होऊ शकते. तुम्ही या व्हिडिओमार्फत सांगत आहे. आणि तसेच आपले जे शेळीपालक नवीन शेतकरी आहेत त्यांना सांगू इच्छितो, जेव्हा तुम्ही स्टार्टिंगला शेळीपालन सुरू करत आहात तेव्हा गावरान शेळ्यापासूनच सुरू करा, जेणेकरून तुम्हाला जास्त बेजारी होणार नाही. कारण की जर तुम्ही बिट्टल, सोजत किंवा इतर जातीच्या शेळ्या घेतल्या तर तुमचं जे आपलं हे असते खर्च द्यायचा खूप असते आणि खायचं बी विकत आणावं लागते, त्याला प्रोटीनयुक्त खाद्य द्यायला लागते, त्यानंतर तुम्हाला योग्य ते मेडिसिन द्यायला लागते. त्याच्यामुळे सांगालो हे साध्या गावरान शेळ्यावर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तर धन्यवाद.